नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetkari Raja ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर यावर्षी कापसाला किती भाव मिळणार आणि केंद्र सरकारने ठरवून दिलेल्या हमी भावापेक्षा जास्त की कमी मिळणार याविषयी सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. मग चला तर जाणून घ्या पुढील रिपोर्ट सविस्तरपणे. तर यावर्षी अर्थात दोन हजार चोवीसमध्ये कापूस बाजारभाव कसे राहतील आणि केंद्र सरकारने ठरवून दिलेल्या हमी भावापेक्षा कापूस बाजारभाव जास्त राहील की कमी राहील याविषयी सविस्तर माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर मागील दोन वर्षामध्ये कापसाला अपेक्षित भाव मिळाला नसल्याने लागवडीखालील क्षेत्र थोड्याफार प्रमाणात का होईना कमी झाले आहे आणि सोबतच सततच्या पावसामुळे आणि हवामान बदलामुळे पिकावर किडीचा आणि रोगराईचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतोय. यामुळे कापसाचे उत्पादन कमी होणार आहे आणि यामुळे शेतकऱ्यांना कापसाला यंदा समाधानकारक भाव मिळेल असे वाटत आहे. तर मागील दोन वर्षापासून कापसाचे पीक शेतकऱ्यांना परवडत नसल्याने नसल्याचे वास्तव आहे. अलीकडे काही वर्षामध्ये हवामान बदलामुळे कापसाचे उत्पादन घटले आहे आणि दुसरे म्हणजे गत दोन वर्षापासून कापसाला बाजारात अपेक्षित भाव मिळत नाही. मागील काही महिन्यामध्ये काही शेतकऱ्यांना अक्षरशः हमी भावापेक्षा कमी दरात कापूस विकावा लागला आहे. तथापि यंदा गेल्या दोन वर्षाचा कडू अनुभव पचवून अनेकांनी कापसावर पाणी सोडले आहे. अनेकांनी यावर्षीही मोठ्या प्रमाणात कापसाची लागवड केली आहे. यंदा तरी कापसाला समाधानकारक दर मिळेल अशी आशा शेतकऱ्यांना आहे. तथापि यंदा गेल्या दोन वर्षामध्ये कापसाला अपेक्षित भाव मिळाला नसल्याने लागवडीखालील क्षेत्र थोड्याफार प्रमाणात का होईना कमी झाले आहे आणि सोबत सततच्या पावसामुळे आणि हवामान बदलामुळे पिकावर किडीचा आणि रोगराईचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. यामुळे कापसाचे उत्पादन कमी होणार, यामुळे शेतकऱ्यांना कापसाला यंदा समाधानकारक भाव मिळणार असे वाटत आहे. पण खरंच यंदा कापसाला चांगला भाव मिळणार का? यंदा तरी शेतकऱ्यांना कापूस हमी भावापेक्षा अधिकच्या दरात विकला जाणार का, हा यक्ष प्रश्न आहे. दरम्यान शेती प्रश्नाच्या अभ्यासकांनी यंदा कापसाला अमेरिकन बाजारात कापसाचे भाव दबावात असल्याने यंदाचा दबाव देशांतर्गत बाजारावरही दिसेल असे म्हटले जात आहे. यंदा काय दर मिळणार कापसाला? तर केंद्रातील मोदी सरकारने यंदा कापसाला सात हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल एवढा हमीभाव जाहीर केला आहे.
मात्र सध्याची परिस्थिती पाहिली असता यंदा कापूस हमी भावाचा आकडाही गाठणार नसल्याचे काही अभ्यासकांचे म्हणणे आहे. यामुळे केंद्र सरकारने यंदा हस्तक्षेप करून शेतकऱ्यांच्या कापसाला किमान हमी भावा एवढा भाव मिळावा यासाठी प्रयत्न करायला हवेत अशी आशा व्यक्त होत आहे. यंदा जागतिक बाजारातील मंदी पाहता कापसाला हमी भावापेक्षा एक हजार रुपयांनी कमी दर मिळू शकतो. कापसाचा हंगाम विजयादशमीपासून सुरू होणार आहे. यामुळे आत्तापासूनच कापसाला काय दर मिळणार याबाबत योग्य तो अंदाज बांधता येणार नाही. मात्र असे असले तरी सध्याची मंदी पाहता यंदा फक्त सहा हजार पाचशे रुपये प्रति क्विंटलपर्यंतचा भाव मिळेल असे काही बाजार अभ्यासकांचे म्हणणे आहे. तथापि हा एक अंदाज आहे. प्रत्यक्षात यंदाच्या हंगामात कापसाला भाव मिळणार हे काय भाव मिळणार हे पाहण्यासारखे ठरणार आहे. तर यात काही आणखीन बदल झाला तर तुम्हाला पुढील अपडेटमध्ये कळवले जाईल. तर तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.